देवेंद्र दादा आपणास निवेदन देण्यास तब्बल एक महिना आपली वाट बघावी लागली. विष्णू कारमपुरी महाराज. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या माध्यमातून सोलापुरातील सर्व झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना दिनांक 26/3/2025 रोजी जनता दरबार अभियानात देण्यात आले. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सोलापूरचे लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार, खासदार यांना दिनांक 3/5/2025 या तारखेला निवेदन देण्यात आले. तर नंतर याच मागणीचे निवेदन पालकमंत्री यांना दिनांक 29/4/2025 व दिनांक 16/5/2025 रोजी असे दोन वेळा देण्यात आले. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख व आमदार सुभाष बापू देशमुख या अंतर्गत देवेंद्र दादा आपणासही निवेदन देण्यासाठी आमच्या समितीने दिनांक 29 एप्रिल 2025 पासून प्रयत्न केला, परंतु आपली भेट सुदैवाने 31 मे 2025 रोजी महानगरपालिकेत झाली. तेव्हा आपणास निवेदन दिले असता आपण याविषयी कामकाज चालू आहे, वर्तमानपत्रात बघा असे म्हणालात. परंतु दादा आपली भेट झाली नसल्यानेच वेळ झाला असे विष्णू कारमपुरी महाराज यांनी पत्रकात नमूद केले आहे. झोपडपट्टी पुनर्विकासाची संकल्पना मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने प्रथमतः मांडण्यात आली. त्यामुळेच आपण सांगितल्याप्रमाणे झोपडपट्टी पुनर्विकास कामकाज सुरू आहे. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने सोलापूर शहराचा विकास व परिवर्तन घडविण्यासाठी 177 झोपडपट्टी दौरा करण्यात आला. त्यावेळी झोपडपट्टीतील अस्वच्छता, दुर्गंधी व नागरी सुविधा याबाबत खरी परिस्थिती लक्षात आली. त्यावरून सोलापूर शहरातील सर्व झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास करण्याच्या गंभीर समस्या महानगरपालिका प्रशासनास निदर्शनास आणून दिल्या. त्यास सर्व आमदार, खासदार यांचे समर्थनही मिळाले. म्हणूनच आज महानगरपालिका प्रशासन व शासन यांनी दुजोरा दिलेला आहे. देवेंद्र दादा आपण म्हणाले ते खरे आहे की पुनर्विकासाचे कामकाज सुरू आहे, पण ते मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या मागणीमुळेच आणि आपण स्वतः यात प्रत्यक्ष लक्ष घातल्याने कामाला गती आलेली आहे. फक्त आमचे निवेदन तुमच्यापर्यंत पोहोचण्यास एक महिना लागला, याबद्दल आम्हास खेद वाटतो. असो, आपण आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेतल्याबद्दल धन्यवाद. आपला विष्णू कारमपुरी महाराज, अध्यक्ष, मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समिती.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Solapur मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. अध्यक्ष या नात्याने मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने सोलापूरचा विकास व्हावा या अंतर्गत जेव्हा सोलापुरातील सर्व झोपडपट्ट्यांचा जवळजवळ 177 झोपडपट्ट्यांचा दौरा केला, त्या दौऱ्यात मूळतः झोपडपट्ट्यामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती, दुर्गंधी, अस्वच्छता, नागरी सुविधा पुरवठा अशा अनेक समस्या समोर आलेल्या आहेत. या बाबतीमध्ये सोलापुरातील सर्व झोपडपट्ट्या पुनर्वसन करणं एकमेव मार्ग आहे म्हणून आम्ही ज्यावेळी निकास काढला त्यावेळेला माननीय आयुक्त सोमप्पा यांना निवेदन दिलं की सोलापुरातील सर्व झोपडपट्ट्यांचा विकास करा. त्यानंतर सर्व लोकप्रतिनिधींना निवेदन दिलं, त्यामध्ये आमदार खासदारांचा समावेश आहे, त्यांना पाठपुरावा करा, सोलापूरचा विकास करा, सोलापूरला वाचवा अशा प्रकारचं निवेदन दिलं. पालकमंत्र्यांना निवेदन दिलं. सुदैवानं किंवा आमच्या मागणीला यश आलं म्हणावं लागेल की सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रशासन शासन सोलापुरातील झोपडपट्ट्यांचा विकास करण्याचं काम, पुनर्वसन करण्याचं काम हाती घेतल्याचे समजते. ज्यावेळेला लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या प्रश्नी निवेदन देण्यासाठी आम्ही आमदार साहेबांच्याकडे गेलो, विजयकुमार देशमुख साहेब, त्याचबरोबर सुभाष बापू देशमुख साहेब, त्याचबरोबर खासदार प्रणितीताई शिंदे, आम्ही पक्ष मानलं नाही. त्याचबरोबर आमचे नूतन आमदार, युवा नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मानसपुत्र असे मानले गेलेले श्री देवेंद्र दादांना निवेदन देण्यासाठी आम्ही पूर्ण महिना वाट बघितली. जवळजवळ 29/4 पासून 31/5 पर्यंत त्यांना निवेदन देण्यासाठी त्यांच्या PAना, त्यांच्या सचिवांना, त्यांच्या कार्यालयाला, त्यांना स्वतः प्रथमेश दादांना, या सगळ्यांना आम्ही फोन केले की दादांना आम्हाला भेटायचं आहे, याविषयी निवेदन द्यायचं आहे. पण त्यांची भेट काय झाली नाही आणि दादा आमच्या का संपर्कात आले नाही. ज्या वेळेला संपर्कात आला 31 मे रोजी पालकमंत्री महानगरपालिकेच्या बैठकीमध्ये आले होते, त्यावेळेला दादा त्या ठिकाणी दादांची भेट झाली. त्यावेळेला त्यांना आम्ही निवेदन दिले असता हा विषय पूर्ण चालू आहे, हे आता का निवेदन देता असं ते म्हणत होते. पण म्हणून मला असं मला वाटतं की दादा बरोबर आहे, हा विषय चालू आहे, पण याविषयी आपण जे जिद्दीने प्रयत्न करतात त्याबद्दल आपला आम्ही शतशः आभारी आहे. परंतु हे निवेदन देण्यासाठी आपल्याला भेटण्यासाठी एक महिना लागला, हे अत्यंत चांगली बाब नाही. म्हणून आपण वेळेत भेटला तर आम्हाला संपर्क साधून याविषयी अधिक माहिती घेतली असती किंवा आम्हाला माहिती कळाला असता. ज्यावेळेला प्रसिद्धी माध्यमातून कळालं की आपण प्रयत्न करत आहेत, त्याचप्रमाणे उत्तर मतदारसंघ, दक्षिण मतदारसंघ या तिथले आमदार प्रयत्न करत आहेत, खासदार मॅडम स्वतः प्रयत्न करत आहेत, सगळ्यात जास्त प्रयत्न आपण करत आहेत, परंतु आमच्या समितीच्या निवेदन स्वीकारण्यासाठी एक महिना लागतो, हे कुठंतरी आम्हाला बरं वाटत नाही. म्हणून दादा, आपण जे काम करत आहात लोकांच्या हिताचं आणि लोकांच्या चांगल्यासाठी, सोलापूरच्या विकासासाठी, पण ज्या वेळेला एखादा सामाजिक कार्यकर्ता किंवा समाजाचा कार्यकर्ता आपल्या भेटण्यासाठी वेळ मागतो, कृपया आपण वेळ द्यावं, अन्यथा एक महिना झाला नसता आणि आपण म्हणाला की हा विषय संपलेला आहे. म्हणून परत एकदा विनंती करतो की देवेंद्र दादांच्या न भेटण्यामुळेच एक महिना आम्हाला त्यांना भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी वेळ लागला. त्यामुळेच हा विषय त्यांच्यापर्यंत पोचू शकला नाही आणि पोचला तेव्हा तो विषयाचं काम चालू होता. हे जरी असलं तरी देवेंद्र दादांनी यापुढे तरी आम्हाला नव्हे कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याला किंवा कोणत्याही समाजाच्या कार्यकर्त्याला, छोट्याशा कार्यकर्त्याला देखील आपण वेळ द्यावं, भेटण्याची वेळ मागितली तर आम्हाला वेळ द्यावं अशी विनंती करतो. तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.